Audio Jungle.
तर तुम्ही कर्जमाफीच्या संदर्भात बोलताना बोललात की राज्याची आर्थिक स्थिती चांगली झाल्यानंतर 4 सणांनंतर झाली. राज्याची स्थिती चांगली नाही का आता?
चांगली नाही आणि वाईटही नाही. शेवटी कसं आहे की आर्थिकदृष्ट्या या आमच्या महिला भगिनीमुळे तिजोरीवर जो थोडासा बोजा पडलेला आहे तो शेतकऱ्यांसाठी आम्हाला सरप्लस करता येत नाही, म्हणून जरा आम्ही मागे पुढे करतो आहोत आणि मागे पुढे करून त्यातून जरा थोडीशी उत्पन्नात वाढ झाली की आम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे, त्यामुळे थोडंसं मागे पुढे होईल, पण ते कधी ना कधीतरी होणार 100%.
शेतकऱ्यांच्या सगळ्या कर्जमाफीला लाडक्या बहिणी अडथळा?
नाही नाही, अजिबात नाही. आम्हाला हे बघा, जर शेतकऱ्यांच्या जर जर लाडक्या बहिणींना शेतकरी अडथळा ठरत होते तर मग शेतकऱ्यांना आम्ही 7 हॉर्सपर्यंत वीज बिल का बरं माफ केलं? 15,000 कोटी आम्ही शेतकऱ्यांना दिलेच ना, दिले नाही का राज्याने? मग ठीक आहे, 40-42 हजार कोटी रुपये आमच्या महिलांना गेले असतील, कमी जास्त प्रमाण झालं असेल, आणखी थोड्याफार प्रमाणात पैसे मिळाले की ते कर्जमाफीचा निर्णय होईल. त्यामुळे असं काही नाहीये. 300 रुपयाची खताची गोणी घ्यायची किंवा औषधाची बाटली घ्यायची आणि त्याला जोडून अजून एक 800 रुपयाचं दुसरं औषध घ्यायचं जे त्या शेतकऱ्यांना नको असतं. म्हणजे अशा प्रकारे जर कोणी लिंकिंग करत असेल तर त्याच्यावरही कंट्रोल आम्हाला आणावं लागेल. त्यामुळे हे सगळं केंद्राशी बोलल्याशिवाय होणार नाही. केंद्र सरकार याच्यामध्ये 50% योजना आमच्या केंद्र सरकारशी निगडीत आहेत, त्यामुळे केंद्राला विश्वासात घेतल्याशिवाय याच्यातून सुरळीतपणा निघू शकत नाही असं माझं स्वतःचं मत आहे. त्यामुळे केंद्राशी एकदा बोलून खतं आणि औषधं, बी बियाणं या संदर्भातला मोठा इश्यू आहे, तो केंद्र सरकारशी चर्चा करून निर्णय घेण्यात येईल.
सर, कांद्याच्या संदर्भात.
कांद्याच्या भावाचा प्रश्न नाही आहे. कांद्याची MEP कमी, आपलं उत्पादन खर्च कमी व्हावा या संदर्भात आमचे काही प्रयत्न सुरू आहेत. कारण शेवटी पुन्हा एकदा ते औषधं, बी बियाणं, लागवड या खर्चाचं 1500 रुपये कमीत कमी क्विंटलला त्याचा खर्च होतो आणि त्याला मिळतात आता 1700-1800 रुपये किंवा फार झालं तर 2000 रुपये मिळतील शेतकऱ्यांना. पण तो प्रॉफिट रेशिओ जो आहे ना तो अत्यंत कमी आहे. त्यात ट्रान्सपोर्टेशन नाही, बाकीच्या गोष्टी बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, त्यामुळे त्या शेतकऱ्याला काही शिल्लक राहत नाही. त्यामुळे उत्पादन खर्च कमी करून हमी भाव कसा देता येईल किंवा हमी कशी घेता येईल एखाद्या पिकाची, या संदर्भातले माझे प्रयत्न असणार आहेत.
लाडक्या बहिणीमुळे आता मजुरी वाढली हो शेतकरी.
आता तसे मजुरी रेट वाढलेलेच आहेत ना.
मिळतच नाही.
बाप्पा आता ठीक आहे ना, तुम्ही आता सगळं बहिणीवरच अवलंबून का बरं राहता? तुम्ही काम करायला पाहिजे ना पुरुषांनी, हे सगळं बहिणीनेच करावं असेल. आमचं ठीक आहे, आम्हाला निवडणुकीला बहिणीची गरज होती, पण मग पुरुषांनी काय करायचं, त्यांनी काम नाही करायचं का?
तर शेतकरी आपण एक नमो मान सन्मान योजना, त्यात महिलांनाही पैसे देतो, शेतकरी महिलांना आणि डीबीटी देतो. तर लाडकी बहीणमुळे दोन्हीकडे लाभ घेतला तर जवळपास 20 लाख महिलांना त्यांना फटका बसणार आहे किंवा त्या बाद होणार आहेत. एक तर इकडं त्यांना लाभ घ्यावा लागेल किंवा लाडकी बहीणचा घ्यावा लागेल.
हे बघा,
या 20 लाख महिला कृषी खात्यात
एका वेळेस दोन ठिकाणी लाभ घेता येत नाही, नियम या.
त्यामुळे तो निर्णय त्या महिलांनी घ्यायचा आहे. त्यांनी लाडकी बहीण योजना घ्यायची की पंतप्रधान योजनेमध्ये सहभाग नोंदवायचा, तो त्यांनी ठरवायचा आहे. त्यामुळे त्यांना मात्र लाडक्या बहिणींना, महिलांना अधिकार प्राप्त व्हावे, त्यांना घरामध्ये आर्थिकदृष्ट्या मदत व्हावी या भावनेनं स्वतंत्र पायावर उभं राहता यावं. आणि आपल्याला कल्पना आहे, आपण सर्वजण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक महिला असते, दोन महिला असतात, चार महिला असतात. महिला हे ते पैसे ती प्रपंचासाठीच 100% वापर करते, ती दुसरीकडे वापर करतच नाही. लाडकी बहीण योजनेचे पैसे ती प्रपंचासाठी यूज करणार, मुलाबाळांना काहीतरी देणार, डबे तरी देणार, बिस्किट तरी घेणार, काहीतरी ते घरामध्येच करणार ती. त्यामुळे हे पैसे योग्य स्थितीमध्ये चालले. आणि अलीकडे जो महिलांचं शोषण हा जो विषय होता तो हळूहळू कमी होत चाललाय. अलीकडे महिला स्वतंत्र झाल्या, स्वायत्तता मिळाली त्यांना, त्यामुळे शासनाचा त्यामध्ये फार मोठा सहभाग आहे. आणि येणाऱ्या 2029च्या निवडणुकीमध्ये महिला आरक्षणाचं बिल विधानसभा आणि लोकसभेला येणार आहे. त्यामुळे 33% महिला आता ऑलरेडी 33% पासून 50% पर्यंत महिला लोकप्रतिनिधी म्हणून पुढे येणार आहेत. त्यामुळे हळूहळू तुम्ही सुधरून घ्या.
हा निर्णय झालाय का? कारण लाडकी बहीण योजनेचा जर लाभ घेत असतील तर कृषी सन्मान योजनेचे पैसे वजा होतील. हा निर्णय
नाही, हा निर्णय झाला नाही, पण दोन्हीपैकी एक योजनेमध्ये त्यांनी सहभाग नोंदवावा अशी सर्वसाधारणपणे.
त्याला विरोध रोहित पवारांनी केलाय की हा सरकारने निर्णय घेऊ नये, घेतल्यास त्याला विरोध आमचा केला.
नाही नाही, बघा, तो राजकीय विरोध आहे. राजकीय विरोधाला मी त्याला काय फार थारा देत नाही. माझं मत असं आहे की जेव्हा सर्वसाधारणपणे शेतकऱ्या राज्य सरकारच्या कुठल्याही योजनेमध्ये एका माणसाला दोन योजनेचा फायदा घेता येतो का? नाही घेता येत. एक शेतकरी दोन बँकेकडनं एकाच जमिनीवरती कर्ज घेऊ शकतो का? नाही घेऊ शकत. मग जे नियम इतरांना आहे तेच नियम महिलांना लागू होतील. त्यामुळे योजना असू द्या वेगवेगळ्या, पण तो कसा तो निर्णय द्यायचा की नाही द्यायचा, मग शासनाला GR काढावा लागेल स्पेशल की दोन योजनेचा फायदा महिला घेऊ शकतील. That is all, that's all.
जरांगेंनी.
2023 मध्ये सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आपण 4193 कोटी रुपयांचं अनुदान दिलं होतं. त्याच्या प्रचार आणि प्रसिद्धीसाठी साधारणतः 125 कोटी रुपये आपण खर्च केले. ते साधारणतः कुठं खर्च झाले त्याची माहिती मिळेल का? हा एक आहे. आणि आतापर्यंत साधारण 2600 कोटी रुपये अनुदान वाटप शेतकऱ्यांना झाले. बाकीच्यांचे आधार संमतीपत्र आले नसल्यामुळे ते वाटप अजून झाले नाही. त्या उर्वरित निधीचं काय? असे दोन प्रश्न.
बघा, ते ऑथेंटिक त्यांचं पेपर्स आल्याशिवाय त्यांना अनुदान मिळणार नाही. तर जोपर्यंत ते कशामुळे राहिले ते बघावं लागेल. त्यांचे पेपर्स अपूर्ण असतील तर मग त्यांना ते अनुदान मिळणार नाही. नंबर एक. आणि पहिला प्रश्न काय विचारला तुम्ही?
प्रचार आणि प्रसिद्धीसाठी आपण एक वेगळा GR काढला होता आणि त्यात अनुदान ज्यावेळेला जाहीर झालं त्यामध्ये पण 2% काहीतरी निधी आपण प्रचार प्रसिद्धीसाठी.
हा, नाही बघा, जाहिरात बाजी किंवा जाहिरात हा विषय वेगळा आहे. कुठल्याही सरकारमध्ये पब्लिसिटीसाठी नाही, परंतु लोकांच्या प्रबोधनासाठी काही गोष्टी कराव्या लागतात. काय करावं, काय करू नये, कोणाकडे जावं, कोणाकडे अर्ज करावा. एकीकडे सरकार पण घोषणा करणार आणि दुसऱ्या लोकांना काहीच कळणार नाही कोणाला भेटायचं म्हणून. त्यामुळे काही गोष्टी ह्या लोकांना स्पष्टता येण्यासाठी काही गोष्टी कराव्या लागतात.